चैतन्य गुणातीतकान्तं परब्रह्मशान्तं.
शंकर उमा,
जय शंकर उमा,
शंकर उमा.
जय जय शंकर.
शिवहार शिवहार शिवहार
शिवहार.
बोला बोला, टाळी वाजवा, भजन करा, बोला बोला, शिवहार शिवहार शिवहार.
शिवहार शिवहार. बोला संत शिरोमणी ब्रह्मस्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज, सद्गुरु करबसव शिवाचार्य महाराज, सद्गुरु रुद्रमणी शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु शंकरलिंग शिवाचार्य महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज की जय. जोहार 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 जोहार.
गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः. पंचानन मुखोद्भूतान् पंचाक्षरमणुपमान् पंचसूत्रकृत वंदे पंचाचार्यान् जगद्गुरु. त्रैलोक्य संपदालेख्य समुल्लेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहु सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगा तां धर्मचारिणी शंभो प्रणमामि परां शिवां. गुरु प्रसादाची थोरी महिमा से
श्रेष्ठ भारी घेताची स्वामीचा
प्रसाद
नाश होय षडरिपुचा.
मी तो
पनाहानुरे रे
सुख सुख
ब्रह्मानंद होय गगनी आनंद माय.
गगनी आनंद प्रसाद घेताची स्वामीचा नाश होय षडरिपुचा.
घेताची स्वामीचा नाश होय षडरिपुचा.
लक्ष्मण म्हणे घ्या हो जन्म मृत्यू सुख वाहो.
लक्ष्मण म्हणे घ्यावो जन्म मृत्यू चुकवावो. प्रसाद घेताची स्वामीचा नाश होय षडरिपुचा.
प्रसाद घेताची स्वामीचा नाश होय षडरिपुचा.
जोहार
जोहार
जोहार जोहार जोहार जोहार जोहार जोहार जोहार
जोहार जोहार जोहार जोहार.
देवने स्वय वाचेची वाचा होणे प्रेम रसे अक्षर घोळोने वाचेने वदवे स्वामिया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक प्रभू सिद्धेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन जगदादी जगद्गुरु भगवत्पाद रेणुकादी पंचाचार्य बसवादी प्रथम मन्मथादी शिवसंत व ज्यांच्या असीम कृपेने, ज्यांच्या दर्शनासाठी, ज्यांच्या कृपाछत्रासाठी कृपेस पात्र होण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. तप्तानाम तापनाशिनी अंधानाम दृष्टीदात्रीचं म्हटल्याप्रमाणे जे सद्गुरू माऊली आहे परमपूज्य त्रिकाल वंदनीय राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य अहमदपूरकर महाराज यांच्या पवित्र चरणी साष्टांग दंडवत समर्पित करून या ठिकाणी विना घेऊन ज्यांनी या ठिकाणी सेवा आणि उपस्थिती दिली असे परमपूज्य गुरुवर्य 108 षटस्थल ब्रह्मी रुद्रमणी शिवाचार्य महाराज मुदखेडकर यांच्याही चरणी साष्टांग दंडवत समर्पित करून उपस्थित गुरुवर्य 108 षटस्थल ब्रह्मी शंकरलिंग शिवाचार्य महाराज शिरूर अनंत पाळकर यांच्याही चरणी साष्टांग दंडवत समर्पित करून ज्येष्ठ कीर्तनकार शिवभक्तपरायण बकनरावजी बाबा पाटील चांभारगेकर, उपस्थित सर्व कीर्तनकार, प्रवचनकार, गुणीजन, गायक, वादक, माता भगिनी, भजनी मंडळ, उपस्थित सर्व श्रोते सज्जन, उपस्थित सर्व सद्भक्त. खरं तर आपल्या सगळ्यांचं सहकार्य असल्याशिवाय कीर्तन यशस्वी होणार नाही बरं का. आणि म्हणून हे कीर्तन यशस्वी करायचं असेल, श्रवण भक्तीच्या ठिकाणी तुम्हाला तत्पर व्हायचं असेल, कीर्तन भक्तीच्या ठिकाणी मला तत्पर व्हायचं असेल तर भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी आपल्याला त्याला प्रार्थना करावंच लागेल. तुझे नाम घेऊन
तुझे नाम रे घेऊनी,
तुझे नाम रे घेऊनी,
तुझे नाम रे घेऊनी,
तुझे नाम रे घेऊनी,
उभा राहिलो कीर्तने, उभा राहिलो कीर्तने,
उभा राहिलो कीर्तने, उभा राहिलो कीर्तने.
हो काही नाही पाठांतर,
काही नाही पाठांतर,
काही नाही पाठांतर,
काही नाही पाठांतर.
केवळ अन्याय पामर, केवळ अन्याय पामर,
केवळ अन्याय पामर, केवळ अन्याय पामर.
तुझे नाम रे घेऊन उभा
राहिलो कीर्तनी.
आणि म्हणून प्रस्तुत अभंग ज्या संताचा आहे, संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज त्यांचाच हा अभंग आहे. त्यांनी प्रार्थना केली, त्यांनी विनंती केली, काय सद्गुरुनाथा, मी या ठिकाणी कीर्तनासाठी उभा झालेला आहो, पण माझी वाचा या ठिकाणी मौन झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी तुझी शक्ती स्फूर्ती उन्मेष देऊनी स्वय वाचेची वाचा होऊनी प्रेम रसे अक्षर घोळोनी वाचे
वदवी स्वामी.
तुझी कृपा झाल्याशिवाय, तुझा आदेश प्राप्त झाल्याशिवाय ही माझी मौन आलेली वाचा या ठिकाणी मोकळी होणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी ही विनंती आहे, ही प्रार्थना आहे. लक्ष्मण महाराजांचा प्रस्तुत अभंग या ठिकाणी आपण प्रसादासाठी जो आहे तो निवडलेला. लक्ष्मण महाराज काही फार मोठे PhD वगैरे झालेले संत नव्हते. दुर्मिळ अशा महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या बॉर्डरवर असलेल्या धोतर जोड्याची आष्टी या छोट्याशा गावी त्यांचा जन्म झाला. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये निरक्षर असलेल्या माता पित्याच्या पोटी जन्म झाला आणि जेमतेम अक्षर ओळख एवढंच ज्ञान. आणि म्हणून अक्षर ओळख होती, गणिताचं शास्त्र त्यांना अवगत होतं, सांख्यशास्त्र. आणि म्हणून त्या माध्यमातून त्यांनी एका साहुकाराकडे मुनिमाची नोकरी केली. मुनिमाची नोकरी केली असताना एक अंक, एक आकडा, एक हिसाब लिहिता लिहिता काही पैशाची अफरातफर या लक्ष्मणाने केली, म्हणून सावकाराने यांच्यावर आक्षेप घेतला आणि शिक्षेस पात्र व्हा नाहीतर हिसाब नीट करा असं दिल्यावर लक्ष्मण महाराज म्हटलं, हे काय अवघड झालं. प्रामाणिकपणे आहे इमानी इकबार मी या ठिकाणी आई वडिलांची सेवा करेना, साधू संतांची सेवा करेना, भगवंताचं नामस्मरण करेना, अहोरात्र मी या सावकाराच्या सेवेमध्ये पडलेला आहो आणि सावकार माझा विश्वास ठेवण्यापेक्षा अविश्वास दाखवतो. पश्चाताप झाला बरं का, कारण पश्चाताप झाल्याशिवाय मनुष्यामध्ये सुधारणा होऊ शकत नाही. म्हणून शिवदासांनी मागितले पश्चाताप.
पश्चाताप
पश्चाताप देगा देवा जेणे घडो तुझी सेवा. भगवंताची जर सेवा करायची असेल तर पश्चाताप आला पाहिजे. पण संत सांगतात पश्चातापापेक्षा पूर्वताप बरा. बरं का, पश्चाताप करून घेण्यापेक्षा पूर्वताप केलेला बरा. 100 पावलं पुढे जाऊन पुन्हा मागं येण्यापेक्षा एक पाऊल उचलताना जर विचार केला की पाऊल माझा योग्य की अयोग्य, पश्चाताप करायची वेळ येणार नाही. पण हे संतांचं चरित्र आहे आणि संत सहज घडत नसतात. संत सहज घडले असते तर तुम्ही आम्ही या ठिकाणी भगवंताच्या भक्तीमध्ये आलो नसतो, आम्ही संत साधू समागम केला नसता, आम्ही गुरुकडे आलो नसतो. कारण प्रत्येकाच्या घरी साधू संत तुझे अवतार जाण, साधू संत
साधू संत तुझे अवतार जाण, साधू संत तुझे अवतार जाण, साधू संत तुझे तयाशी शरण नाही गेलो, तयाशी शरण नाही गेलो, तयाशी शरण नाही गेलो.
तयासी शरण नाही गेलो. असा संत लक्ष्मण महाराजांनी पश्चाताप केला आणि काय करावं म्हटले, हे चाकरी काही बरोबर नाही, हा उद्योगधंदा काही बरोबर नाही, त्यापेक्षा भगवंताची सेवा करू, भगवंताची भक्ती करू. जेव्हा दात नव्हतं तेव्हा त्यांनी दुधाची व्यवस्था केली, आता दात असताना चण्याची व्यवस्था करणार नाही का असा विचार केला. पश्चातापातून तप्त झाले, निकाळून निघाले आणि भगवंत भक्तीसाठी भगवंताचा शोध घेण्यासाठी निघाले. निघाले असतानाच विदर्भ देशी असलेल्या खेचर असं म्हणून, खेचर असं त्याला म्हणून जे साखरखेडा होता त्या ठिकाणी तत्कालीन गुरु सद्गुरू गंगाधर स्वामीजी होते. त्यांचं दर्शन घेऊन समोर आले आणि स्वामींनी विचारलं, अतिथी देवो भव ही परंपरा आहे. म्हटले महाराज आपण कुठून आलात? प्रश्न केला गंगाधर स्वामींनी. तेव्हा ह्याच लक्ष्मण महाराजांनी उत्तर दिलं, म्हटले महाराज मी मायापुरीतून आलेलो आहो. म्हटले मायापुरीतून आलास? हो. मग आता कुणीकडे जायलास? म्हटलं मायापुरीकडून आलेलो आहो आणि उदासपुरीकडे जायचं आहो, उदासपुरीकडे जायचं आहे म्हटले. आणि आता मधात आपण दिसला म्हणून दर्शन घेऊन पुढे निघावं असा माझा मानस आहे. सद्गुरू माऊली म्हटले अरे या गुरुमठापेक्षा उदास या जगात दुसरं काहीच नाही. शिव चित्त कांता पुत्र वित्त असोनिया. महाराजांनी सुंदर असं उत्तर दिलं लक्ष्मण महाराजाला. अरे म्हटले याच्यापेक्षा उदास जागा दुसरी नाही आणि तू उदासपुरीला निघाला म्हणजे या उदासपुरी म्हणजे माझ्याकडेच तू आलेला आहे, तरी पण 1-2 दिवस थांब, थोडी विश्रांती पाव आणि मग तुला वाटलं तर पुढे जा, असा विचार सांगितला. म्हटले महाराज इथं राहून काय करू, तुमचे कपडे धुवू का, भांडे धुवू का, तुमचा मठ झाडून काढू का, यानं मला ज्ञान पावणार आहे का, यानं मी विद्वान होणार आहो का, यानं मला आत्मसाक्षात्कार होणार आहे का, याने मला स्वस्वरूपाची जाणीव होणार आहे का, तर याने शक्य नाही महाराज, मग आता तुमच्या सेवेसाठी मला ठेवून घेता का, असा विचार किंचित आला बरं का. लक्ष्मण महाराजांनी व्यक्त केला नाही, विचार आला. आता गुरु महाराज आहे, गुरु आज्ञा माम लंघेत बरं का, गुरु आज्ञेचं उल्लंघन करू नये असं शास्त्र आहे. ठीक आहे महाराज म्हटले. एक दिवस राहिले, 2 दिवस राहिले, 3 दिवस राहिले, आठवडा झाला बरं का. लक्ष्मण महाराजांचं काही समाधान झालं नाही. शेवट समोर बसायचं असतं, शेवट शेवट त्या ठिकाणी राहिले, गुरुच्या सानिध्यात आले. आणि गुरुच्या सानिध्यात आल्यामुळे जसं लोखंड पैसाच्या सानिध्यात आलं का लोखंडाचं सोनं होते, तसं लक्ष्मण महाराजाला विचार सुचू लागला. लक्ष्मण महाराज गंगाधर स्वामींच्या सन्मुख आल्याबरोबर ते प्रफुल्लित झालं, चित्त प्रसन्न झालं, त्या ठिकाणी समाधान प्राप्त होऊ लागलं. पण प्रश्नाचं उत्तर मिळेना, पुढे जाऊ की इथे थांबू, पुढे जावं लागणार की प्रवास इथपर्यंतच होता, हे लक्ष्मण महाराजाला उलगडलं नाही. मग काय करावं, मग विचार केला, काय करू देवा न सुचे उपाय,
काय करू देवा न सुचे उपाय, हो हो काय करू देवा न सुचे उपाय, हो हो काय करू देवा न सुचे उपाय.
श्रद्धायाम लभते ज्ञानम. श्रद्धेमुळे त्या ठिकाणी ज्ञानाला अंकुर येऊ लागले, त्यांचं ज्ञान त्या ठिकाणी प्राप्त होऊ लागलं, ज्ञान हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी वाढू लागलेलं आहे बरं का. आणि अशा अशिक्षित असलेल्या, जेमतेम शब्द ओळख असलेल्या, मराठवाडा आणि विदर्भाच्या बॉर्डरवर छोटूशा अशा धोतर जोड्याच्या गावी असलेल्या लक्ष्मण महाराजांचा हा अभंग, प्रस्तुत अभंग हा फलश्रुतीवर आहे. आणि म्हणून त्या माध्यमातून हे अभंगाची प्रस्तावना बरं का, त्या माध्यमातून याचं विशेषण, याचं वैशिष्ट्य काही काय असेल तर महाराजांनी आपल्या जीवनातलं, संसारातलं सांगितलं नाही. संत सांगतात संसारातलं काही सांगूच नका, कंटाळलो ते संसार करू करू संसाराच्या गोष्टीने, पण परमार्थातलं सांगितल्याशिवाय राहू नका. पण आम्ही कीर्तनाला येतो, प्रवचनाला येतो, पारायण सुद्धा करतो, पण घरच्या गोष्टी काही तिथं विसरत शिव
जोहार जोहार.
जोहार.
मध्ये कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून फिरत असताना अनेक अभंग बदलतील, अनेक अभंग बदलतात, पण शेवटचा प्रसादाचा अभंग या लक्ष्मण महाराजाचा काही बदलत नाही. कारण प्रसादावर जे अनुभूती आहे ते लक्ष्मण महाराजाशिवाय सात संत श्रेष्ठ आपले मन्मथस्वामी, लिंगेश्वर, बसवलिंग, शिवदास, महादेव प्रभू, लक्ष्मण महाराज आणि जीवन, पुन्हा चन्ना वगैरे वगैरे अनेक संत आहे. पण संत श्रेष्ठ 7 जणांचा हा सप्तगाथा आपला आहे. आणि त्या सप्तगाथामध्ये वैशिष्ट्यामध्ये विशेष असा अभंग हा लक्ष्मण महाराजाचा आहे, जो फलश्रुती प्रसादावर आहे. आणि म्हणून आपण शेतकरी ऊस ज्यावेळेस लावतो त्यावेळेस ऊस वाढत असताना जशी मुळापासून कांडी एक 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 वर वाढत जाते तसा गोडवा त्या मुळ्याला वाढत जातो बरं का. खातानी जर आम्ही तसंच मुळ्यापासून तोडून खाऊ लागलो तर आमचा गोडवा पुढे कमी झाल्याशिवाय राहणार नाही बरं का. पण या संत लक्ष्मण महाराजाचा अभंग असा आहे, हा कुणीकडूनही खाल्ला तरी गोडच आहे. शिव
स्वाहार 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 स्वाहार.
जसं गुरुचं वैशिष्ट्य सांगत असताना परिसाची बरोबरी त्याला जमत नाही, परिसाची उपमा गुरुला देता येणार नाही, म्हटलं त्याच्याही पुढे जाऊ नये. परीस फक्त सोनच करते, पण गुरु तात्काळ आपल्या प्रसादाला नाही बरं का. शिव
शिवहार स्वाहार स्वाहार हा हा स्वाहार स्वाहार स्वाहार.
इक्षुदंड म्हणजे ऊस बरं का, ऊसाची गोडी. आणि म्हणून त्या माध्यमातून या ठिकाणी जे वैशिष्ट्य दिलेलं आहे ते प्रसादाचं वैशिष्ट्य असं आहे का या प्रसादाबद्दल आपण कितीही बोलतो म्हटलं, कितीही ऐकतो म्हटलं तरी या ठिकाणी समाधान ते आणखी आणखी नवं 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 कुतूहलासारखं आहे. आणि या माध्यमातून माऊलीचा जो अभंग आहे याचं जर काही केंद्रस्थान असेल, याचं जर काही श्रेष्ठ स्थान असेल तर ते केवळ गुरुच आहे. म्हणून पहिल्या चरणात माऊली सांगतात,
गुरु प्रसादाची थोरी.
महिमा असे श्रेष्ठ भारी. केंद्रस्थानी जो आहे श्रेष्ठ असा श्री गुरुनाथ, त्या गुरुनाथाचं या ठिकाणी वैशिष्ट्य वर्णन करत असताना वीरशैव सिद्धांतातील मूळ गाभा जो आहे अष्टावरण, त्या अष्टावरणाचं वैशिष्ट्य माऊलींनी पहिल्या चरणामध्ये दिलं. पहिला ज्याला अग्रस्थान केवळ वीरशैव धर्माने नव्हे, या भारतीय संस्कृतीने मोक्षाचा अधिपती नव्हे, मोक्षाचा मूळ गाभा म्हणून.